आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष संपतो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या काळात आपण आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजन करतो, तसेच काही उपाय देखील करतात. या उपायाने आपला पितृदोष नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्ष हा 15 दिवसाचा असतो. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. असे म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येत असतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आयुष्यात सुख शांती येते असे म्हणतात. आजपासून पितृपक्ष सुरू झाले आहे, तर पितृपक्ष संपेपर्यंत चुकूनही घरामध्ये खाऊ नका या 2 भाज्या. 99% लोकांना माहीत नाही आहे. पितृदोष भोगावा लागतो, लक्ष्मी नाराज होते आणि घरामध्ये गरिबी येते. त्यामुळे चुकूनही तुम्ही या भाज्या घरामध्ये खाऊ नका. तर कोणत्या भाज्या आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. पितृपक्षामध्ये पितृदेवतांचे स्मरण करून त्यांच्यासाठी तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या काळामध्ये केलेले विधी पितृदेवतांना प्रसन्न करतात आणि त्यांचे आपल्याला शुभ आशीर्वाद प्राप्त होत असतात. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये घरात पूर्वजांसाठी शुद्ध अन्न दान करणे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यासोबतच पितृपक्षामध्ये पूर्वजांसाठी आपण अनेक प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य दाखवतो. मी आता तुम्हाला ज्या भाज्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत त्या चुकूनही पितरांच्या ताटामध्ये ठेवायच्या नाही आहेत. जर आपण ह्या भाज्या चुकूनही पितृपक्ष करत असताना पितरांच्या ताटामध्ये ठेवल्या तर त्याचा आपल्याला कोणताही चांगला फायदा होत नाही, उलट त्याचे दोष दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा नवीन प्रवास सुरू होतो. पितृपक्षाला विशेष महत्त्व असते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्यांना शांती पूजेसाठी वर्षातील 15 दिवस विशेष मानले जातात, ज्याला आपण पितृपक्ष असे म्हणतो. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध, पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यानुसार त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला संपतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 16 दिवस चालते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभ कार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात केली जात नाही. पितृपक्षाच्या काळात पितराचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्यास शांती मिळते, मोक्ष प्राप्त होतो. या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, वस्त्रदान केले जातात. या दिवसात पितरांचे स्मरण केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती? शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवी देवतांची पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. या पितृपक्ष पंधरवाड्यात प्रत्येकाच्या पितरांचे पूजन तिथीनुसार केले जाते. या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर कृपाप्राप्ती होते. आयुष्यात सुखशांती येते. या काळामध्ये काही उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पितृपक्षात आपल्या पितरांच्या शांतीसाठी अनेक उपाय केले जातात. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा प्राप्ती होते व पितृदोष देखील नाहीसा होतो अशी मान्यता आहे. पितृपक्षात पितरांसाठी नैवेद्य बनवावा. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, खीर, पुरी, चपाती, काही जण पुरणपोळी आपल्या पद्धतीनुसार नैवेद्य बनवतात व पितरांचे जेवण करावे. पितरांच्या शांतीसाठी या काळात पूजन केले जाते. ब्राह्मणाला बोलवून आपल्या पितरांची पूजा, तर्पण या काळात केले जाते. पितृशांती करण्यात येते. पितरांचे पिंडदान देखील याच काळात केले जाते. यामुळे कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या नष्ट होतात असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाला पितृपक्षात तुम्ही दररोज एक तुपाचा दिवा लावू शकता. तसेच नियमित 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाला घालाव्यात. याने देखील पितृदोष कमी होतो असे म्हणतात. पितृपक्षात पक्ष्यांना धान्य टाकावे असे मानले जाते, कारण आपले पितृ हे कोणत्याही पक्षाच्या रूपात येऊन खाऊन जातात असे म्हणतात. त्यामुळे पक्ष्यांना, जनावरांना चारा द्यावा. गाईला देखील अनेकजण या काळात नैवेद्य दाखवतात. तसेच कुत्र्यांना पोळी खाऊ घालतात. त्या देखील केल्याने पापापासून मुक्ती मिळते, पुण्याचे काम आपल्या हातून घडत असते अशी देखील मान्यता आहे. पितृपक्षात दान करण्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या काळात तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. तसेच त्यांना गरजेच्या वस्तू, अन्नधान्य, कपडे दान करू शकता. यामुळे सुद्धा आयुष्यातील बॅड लक कमी होतं, तुमचं नशीब बदलेल आणि तुमचे सर्व कामे देखील मार्गी लागतील. त्यामुळे तुम्ही हे 4-5 कामे आवर्जून या पितृपक्षामध्ये करावेत. पितृदेवतांना देवरूपी मानण्यात येते. जर आपले पितृ आनंदी असतील तर आपल्याला कोणत्याही अडचणी, कोणत्याही समस्या आपल्या आयुष्यात येत नाहीत आणि जर आपले पितृ दुःखी असतील तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असते. त्याचबरोबर या काळात तर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे, पण ज्यांचे आईवडील जिवंत आहेत त्यांनी तर्पण करू नये. त्यांनी दररोज या दिवसामध्ये सूर्याला अर्घ्य देणे उत्तम ठरेल.
जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल तर दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण नेहमी दूध किंवा पाण्याने करावे. त्यामध्ये थोडेसे तीळ मिसळून, काळे तीळ मिसळून करायचे असते. पितृपक्षामध्ये पहिली जी तुम्ही पोळी बनवता ती गाईला खाऊ घालावी. असे केल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षामध्ये कावळ्याला देखील घास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्या आजूबाजूला कावळे येत असतील तर तुम्ही तिथे दही भाताचा नैवेद्य देखील कावळ्याला ठेवू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पूर्वजांची सेवा केली तर तुम्हाला अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये आपल्या पितृदेवतांबद्दल किंवा कोणाबद्दलही आपल्याला वाईट बोलायचे नाही आहे. तुमच्या घरी ज्या दिवशी पक्ष श्राद्ध असेल त्या दिवशी तुम्हाला पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या कालावधीमध्ये नवीन वस्तूंची खरेदी करायची नसते. जमीन, घर, गाडी, बंगला अशी कोणतीही खरेदी या पितृपक्ष पंधरवाड्यात करायची नसते. त्याचबरोबर या काळात महिलांनी आपले केस कापू नये, पुरुषांनी देखील केस कापू नये, दाढी करू नये. पितृपक्षामध्ये जर तुमच्या दारात कोणी एखादा व्यक्ती आला तर त्याला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका. तो तुमच्या पूर्वजांच्या रूपात देखील येऊ शकतो. तुमच्याकडे काहीही असेल तर त्याला द्यावे. एखादे फळ असेल तर फळ देखील देऊ शकता किंवा जेवायला देखील देऊ शकता. आता त्यानंतर आपण बघूयात, आपण पूर्वजांना जेव्हा नैवेद्य बनवतो तर त्या ताटामध्ये आपल्याला कोणकोणते पदार्थ घ्यायचे असतात. आपण आपल्या पूर्वजांसाठी काय अर्पण करतो हे अत्यंत महत्त्वाचे असते. जर या कालावधीमध्ये चुकून तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचे दोष आपल्या घराला लागू शकतात. कोणकोणते पदार्थ घ्यायचे आहेत ते आपण पाहूयात. त्यामध्ये चणा डाळीचे वडे, उडीद डाळीचे वडे असतात, तांदळाची खीर, दही भात, भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवारीची भाजी, भेंडी भाजी, कारल्याची भाजी या सर्व भाज्यांचा समावेश पितृपक्षांच्या तुम्ही जे नैवेद्य बनवता त्यांच्या ताटामध्ये असणे आवश्यक आहे. पितरांच्या थाळीमध्ये सर्वात महत्त्वाचे पदार्थ असतात ते म्हणजे कढी आणि तांदूळाची खीर अत्यंत महत्त्वाची असते. पितरांसाठी ताट वाढताना तुम्हाला उलट ताट वाढायचे आहे. मीठ आणि लिंबू सर्वात शेवटी वाढायचे असते. एका बाजूला चटण्या, एका बाजूला भाज्या ठेवायच्या असतात. मध्यभागी कढी आणि खीर ठेवावी आणि भात देखील मध्यभागी वाढावा. पितरांना पुरणपोळी देखील केली जाते, याने देखील पितृतृप्त होत असतात. पितृपक्षाच्या ताटामध्ये वरण भात देखील आवर्जून असतो. अशा प्रकारे हे संपूर्ण पदार्थ पितरांच्या थाळीमध्ये करायचे असते. या दिवशी खिरीला विशेष महत्त्व आहे. तांदूळाची खीर या दिवसात बनवली जाते. यामध्ये कोणकोणते पदार्थ आहेत जे ताटामध्ये चुकूनही ठेवायची नाही आहेत ते म्हणजे वांगं. वांग्याची भाजी ही चुकूनही आपल्याला या ताटामध्ये वापरायची नसते. वांगं हे तामसिक पदार्थामध्ये येतं, म्हणून चुकूनही हे वापरू नका. त्यानंतर दुसरं म्हणजे मसुराची डाळ, चुकूनही ही देखील आपल्याला वापरायची नाही आहे. मसूर डाळ ही मंगल ग्रहाचे कारक मानली जाते, म्हणून ती देखील वापरायची नाही आहे. त्यानंतर तिसरा अजून एक पदार्थ वापरू नका, तो म्हणजे दुधी भोपळा. लाल भोपळा वापरला तरीही चालेल, पण दुधी भोपळा या ठिकाणी वापरायचा नाही आहे.
अशा प्रकारे या 3 भाज्या चुकूनही आपल्याला या दिवशी वापरायच्या नाही आहे, वर्ज्य करायच्या आहेत. कांदा लसूण देखील या काळामध्ये वर्ज्य करायचा असतो. तर अशा प्रकारे हे नियम तुम्ही आवर्जून पाळा आणि या प्रकारे तुम्ही भाज्या बनवा. नक्कीच पितृदेवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.